शहर वाहतूक शाखेमार्फत शहरात नो पार्किंग रस्त्यावर उभे असलेले वाहनावर तसेच सिग्नलवर झेब्रा क्रॉसिंग व स्टॉप लाईनचे उल्लंघन करणारे एकशे चार वाहनावर दंडात्मक धडक कारवाई. माननीय पोलीस अधीक्षक साहेब अकोला यांच्या आदेशानुसार शहर वाहतूक नियंत्रण शाखा अकोलामार्फत विशेष मोहीम दरम्यान शहरात नो पार्किंग व रस्त्यावर उभे असलेले वाहनांवर तसेच सिग्नल पॉईंटवर झेब्रा क्रॉसिंग व स्टॉप लाईनचे समोर उभे असलेले वाहनावर मोवाकाप्रमाणे कारवाई करण्याकरिता अकोला शहरात दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी विशेष मोहीम राबवून कारवाई करण्यात आली. सदर विशेष मोहीम दरम्यान शहर वाहतूक नियंत्रण शाखेमधील अधिकारी व अंमलदार यांच्या मार्फतीने शहरात नो पार्किंग रस्त्यावर वाहन उभे ठेवणारे तसेच स्टॉप लाईनचे उल्लंघन करणाऱ्या वाहनावर एकशे चार वाहनावर मोटार वाहन कायद्यान्वये कारवाई करून छप्पन हजार रुपये दंड आकारण्यात आला असून त्यापैकी सहा हजार पाचशे रुपये दंड वसूल करण्यात आला आहे. शहर वाहतूक शाखेमार्फत नो पार्किंग रस्त्यावर उभे असलेले चारचाकी वाहनांना जॅमर लावून तसेच सिग्नलवर स्टॉप लाईन व झेब्रा क्रॉसिंगचे उल्लंघन करणाऱ्या वाहनावर मोवाकाप्रमाणे कारवाई करण्यास सुरुवात करण्यात आली. तसेच माननीय पोलीस अधीक्षक कार्यालय येथील सी सी टी व्ही कक्ष कमांड कंट्रोल रूम येथून शहरातील पंचेचाळीस चौकावर सी सी टी व्ही कॅमेराद्वारे निगराणी ठेवल्या जात असून त्यामध्ये वाहतूक नियमांचे उल्लंघन करणारे वाहन चालक यांच्यावर निगराणी ठेवून त्यांच्यावर ऑनलाईन पद्धतीने चलान करण्यास सुरुवात करण्यात आली आहे. तरी शहर वाहतूक नियंत्रण शाखेमार्फत अकोला शहरातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की रोडवर तसेच नो पार्किंगमध्ये वाहन पार्क करू नये व सिग्नल असलेल्या चौकात सिग्नल रेड असल्यास स्टॉप लाईन व झेब्रा क्रॉसिंगचे उल्लंघन होणार नाही. तसेच डाव्या बाजूचा रस्ता वाहतुकीसाठी चालू मोकळा ठेवावा व वाहतूक नियमांचे उल्लंघन करू नये. वाहन चालवताना सोबत वाहनाचे कागदपत्रे बाळगावे म्हणून वाहतूक नियमांचे तंतोतंत पालन करावे व आपले वाहनावर पेंडिंग दंड असल्यास त्वरित वाहतूक किंवा शहर वाहतूक कार्यालय येथे दंड भरावा. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.